पोलीस स्टेशन मारेगांव येथील चोरीचा गुन्हा उघडकीस आणून 01 ट्रक व 01 स्विफ्ट डिझायर वाहन असा एकूण 5,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळने केली आहे. तहसील कार्यालय मारेगांव येथील प्रांगणात उभा करून ठेवलेला ट्रक क्रमांक MH 36 1675 हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना झाली होती. सदर प्रकरणात फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन मारेगांव येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपितांविरुद्ध अपराध क्रमांक 211/2024 कलम 379 भांदवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. तेव्हापासून अज्ञात आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे प्रयत्न स्थानिक गुन्हे शाखेकडून सातत्याने सुरू होते. दिनांक 31 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक वणी सातमाळा उपविभागात गुन्हेगार शोध व अवैध धंद्यांविरुद्ध कार्यवाही करण्याकामी पेट्रोलिंग करीत असताना पथकास उपरोक्त नमूद गुन्ह्यातील चोरी करून लपवून ठेवलेल्या ट्रकबाबत खात्रीलायक माहिती मिळाल्याने पथकाने वर्धा जिल्ह्यातील ग्राम सालोड व ग्राम पालोती येथून आरोपितांचा शोध घेऊन आरोपी शेख अफरोज शेख अब्दुल वय 32 वर्ष राहणार सालोड जिल्हा वर्धा व शेख रोशन शेख अब्दुल वय 35 वर्ष राहणार पालोती जिल्हा वर्धा, तसेच प्रणय धनराज पोहणे वय 24 वर्ष राहणार पालोतो जिल्हा वर्धा व पवन देवरावजी किनाके वय 23 वर्ष राहणार सालोड जिल्हा वर्धा यांना ताब्यात घेऊन त्यांनी ग्राम आंजो नदी परिसरात लपवून ठेवलेला ट्रक क्रमांक MH 36 1675 किंमत अंदाजे 2,50,000 रुपयाचा हस्तगत केलाय व तसेच आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर किंमत 3 लाख रुपये असा एकूण 5,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून यांना पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन मारेगांव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, गणेश किंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी तसेच पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार सुनील खंडागळे, योगेश डगवार, सुधीर पांडे, निलेश निमकर, उल्हास कुरकुटे, रजनीकांत मडावी, सतीश फुके सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. लाईव्ह न्यूज चॅनलसाठी महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.